नमस्कार मंडळी, तर Kiran Fishing या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी आलोय उगरीवर. उगरीवर भरपूर पाणी भरलं आहे आणि उगरीवरची जी खरी मेहनत आहे ना प्लाय उचलायची, ती तुम्हाला नक्कीच मी दाखवेल. आणि जी काय मच्छी भेट मच्छी तर भेटेलच शंभर टक्के तुम्हाला बघायला भेटेलच. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. तर चला तुम्हाला दाखवते आता डायरेक्ट प्लाय कसे उचलतात ते. ही बघा, ही खरी मेहनत आहे उगरीवरची. उगर घेणं सोपं आहे, पण उगरीवरती जी मेहनत आहे ना पावसाळ्यात, ही खरी मेहनत आहे. बघा किती जोर लावावा लागतंय. आणि पाणी पण बघू शकता भरपूर झालेलं आहे. हे बघा प्लायच्या वरून चाललेलं आहे पाणी, बघू शकता प्लायच्या वरून पाणी चाललंय आणि ते प्लाय का निघत नाही तोपर्यंत बोचकी तर खालती आहेच लावलेली. आणि बघूया आता प्लायच्या वरून पाणी येते, बोचकी फक्त लावलेली असेच. बोईट बोईट मस्त भरपूर पडले असं वाटतंय. हे बघा बोईटा बोईटा पहिले पहिले उकवून दिलेले पडले असतील ना रे. हे बघा बोचकीच प्लायच्या वर्षी पडली नाही बोईटा, काही नाही तवरी वाटत. अरे हात बोईट बोईट बोलटा बोईटा कांदा बिंद पडले, डायरेक्ट शिजूनच आली वाटतं. अरे कसा धबधबा होतोय बाबा.
अरे थांब भाऊजा. हे बघा, करेक्टली अर्धा तास झाला प्लाय येत नाही, आता थोडा थोडा यायला लागलाय. आणि आता पाण्याला भरपूर प्रेशर पडणार आहे. हे बघा पाणी बघा, भरपूर पाणी झालं आहे आणि बोसकीत भरपूर बोल्ट आहेत असे वाटते मला, नंतर दिसतीलच ते. आला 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 बघा आपला. ही जी उगरीवरची आहे ना, ही खरी मेहनत आहे उगरीवर. ही बघा बाबा बाबा बोलटान भरली बोसकी. ही बघा बोलटा बघा, फुल प्रेशर पडलाय. नाही पिल बसलाय जरासा. आला आला
झाली का सर?
झाले पण जरा पिल बसलाय रे पुरं. बघा नेट बघा, अजून दोन दरवाजे उघडायचे आहेत. बरोबर बघा प्रेशर बघू शकता, फुल नेट पडलाय फुल. ठीक आहे, आता बोसकी कोणाचं काम चालू आहे. हे बघा बोलटा बघा, भरली बोसकी बोलटान. बोलटा पण तेवढीच आहे आणि घाण पण तेवढीच आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा बोलटा बघा, पहिले चुकवणीत ही जी प्लायच्या वरून पडलेली आहेत ना ती बोलटा आहेत. बोसकी घ्यायचा बघा किती जण लागले, तिघ तिघ जण बोसकी घ्यायचा लागतात कारण भरपूर नेट आहे. बोलटा बघा किती पडले. बोईट मावरा बोईट बघा, एक पाटी भरेल इतकी बोलटा भरली. बोईट मावरा बोईट. वौशी बघ कसली भरली एक रापांडी आहे.
हा बघ तो ना लाल लाल होता ना.
हा
चांगला शिंगाला ह्या भाव
शिंगाल्यात का बोलटात?
बॉयटा भारी भारी बॉय.
भारी भारी
लोक दूर ते काही नदी
बघा. बाबा बाबा उचलल ना, उचलले उचलले.
सगळी गावलच्या
बोलटा
हे दाबोली दाबोली.
खतरनाक बोलटा गवलीन. ही बारकी आणि टाक.
कसली मोठी आहे बारकी वेगळी करा.
बारकी बारकी
ही बघा खेचाला बघा किती मेहनत लागतंय. आणि घाण बघा बोसकीत किती पडली, भरपूर घाण पडली. आता मच्छी कमी झाली.
बघा
वाटलं झालं.
खरपी चिंबोरी, खरपी चिंबोरी गेली गेली सोडून. कोलब्या भरतील आता त्या काय हात बघ, या बघ वरतीच अटकल्यान तरी मस्त आल्या कोलब्या.
पत्राला वरती
बघा, कोलब्या जशी बोयटा बरोबर होते, आता कोलब्या चालू झाल्या.
तुम्ही गाळ टाका लागतो, गाळ टाका लागतो या.
जिवंत राहतील तर झाले.
गाळ टाकून ठेव.
कोलबी कोलबी. हे आता आता थोडा प्रेशर कमी झालाय, वरती आहे पाणी, खालती प्रेशर कमी झालं आता. तर बघूया या बोसकीत पण काय येतंय. विनय उकवते बोसकी. खंबालाय
आली वाटतं.
सरपाला ले खंबावालाय बघ, रामडगर एक आलाय.
रस्सी आली नाही
लोध्या येतो चिंबोरा, लोध्याच वाटतंय.
नाही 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 मग आला तो
आता ही तिसरी बोसकी उकवायला घेतलेली आहे, बघूया याच्यात काय पडतंय.
पण गुतवली
गुतले
म्हणजे देवाला कोणी
वर्षे गेली रे ते.
काय नीट टाकताना गुत्तान त्यात तुम्ही पडलं ना.
आपण पण आल्या कोलब्यात की. कोलब्या कोलब्या मसाला कोलब्या
बुल्याला पाहिजे मच्छी मिक्स. अरे नाही पैसे दिले ना त्यांनी.
कोलबी.
अरे पैसे दिले ना.
किती दिवसांनी करपाल बघते.
आवरी मोठी करपाल सर
सध्या बारकी आहे, नंतर मोठी होईल. आवडतं का?
काय आला हे बघा. हम्म कोलब्या जिवंत ठेवतात बघा, एकदम फ्रेश गिरायकांसाठी. चौथान वावती या होता रे त्या बरोबर ले हेच.
पाठी गेली. आता लाव.
अरे लावून ठेव,
आई असं त्याला लावता नाही येत.
पायदेच नाही तर मग कोलब्या वरतान
दांडू
यो गौऱ्याने कोळब्या कोळब्या हल्ली तरी बरी लवकर येते बस की. नशीब नेट नाही आज, कमी आहे.
नेट असलं तरी अरे गेल्या तिघांना होता बघ तिघांना.
अरे पण आता कमी झालंय ना नेट.
ये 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 ये.
मासा भरलाय बघ, मस्त आहे.
मासावर बरा म्हणतोय ना.
तिलापिया मस्त भरलाय. काले दाखव. Fighter tilapia fish.
कोण?
पहिले डवलवला ना एकदा, एक फेरीन एक फेरीन डवलवला ना.